नमस्कार, मी दीपाली जाधव. Dnyansagar या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आपण राष्ट्रीय दिन अभ्यासणार आहोत. तत्पूर्वी आपण Dnyansagar या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. राष्ट्रीय दिन किंवा आंतरराष्ट्रीय दिन आपण बघणार आहोत. एक जून. एक जून हा जागतिक दुग्ध दिन आहे. दहा फेब्रुवारी. दहा फेब्रुवारी हा जागतिक डाळ दिन आहे. पंधरा मार्च. पंधरा मार्च हा जागतिक ग्राहक दिन म्हणून ओळखला जातो. तेवीस मार्च. तेवीस मार्च हा जागतिक हवामान दिन म्हणून ओळखला जातो. बावीस मार्च. बावीस मार्च हा जागतिक जल दिन आहे. बावीस एप्रिल. बावीस एप्रिल हा जागतिक वसुंधरा दिन म्हणून ओळखला जातो. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा.